त्याप्रमाणे
टाकलाय काय?
उद्याच्या उद्या यावं अशी त्यांची सूचना होती. उद्या महाराष्ट्र बंद असल्यामुळे मी त्यांना आजच विमानतळावर उतरतोय, तिथूनच येईन असं सुचवलं आहे. आता जाणार आहे मी.
खरं तर हे भाजपला मोठा धक्का म्हणावा लागेल पश्चिम महाराष्ट्राला. अनेक काही नेते तुमच्या संपर्कात आहेत का? पश्चिम महाराष्ट्रात येत्या काळामध्ये काही घडामोडी होऊ शकतात का?
तसं कोणी फारसं संपर्कात नाही आहे. संपर्क झाल्यावर असंच तुम्हाला कळत जाईल. आज मी फार मोठ्या वल्गना करणं काही योग्य नाही.
के पी पाटलांशी भेट होते असं पाहायला के पी पाटील उत्सुक आहेत तुम्हाला भेटायला.
त्यांची एक दोन तीनदा माझी भेट यापूर्वी झालेली आहे.
साहेब, अ, एकूणच महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यासंदर्भात जी चर्चा चालू आहे, उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की जाहीर करा, काय एकूण राष्ट्रवादी संदर्भात?
असं आहे की निवडणुका अजून बऱ्याच लांब आहेत, कशाचीच घाई करायची गरज नाही. आणि शेवटी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष जास्तीत जास्त संख्या कशी आमची निवडून येईल याकडे लक्ष केंद्रित करतो आहे. त्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या वरिष्ठ पातळीवर ठरतील.
उद्या महाराष्ट्र बंद आहे, मात्र ही या संदर्भात कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. एकूणच महाविकास आघाडीची प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली म्हणून.
कोणतंही आरक्षण असलं, मराठा आरक्षणाचा प्रश्न असला, कोणतेही प्रश्न असले तरी सरकारमधले बसलेले काही लोक त्यांचे फिक्स ठरलेले लोक आहेत, त्यांना वापरलं जातं. तसं महाविकास आघाडीने जो पुकारा दिला आहे तो महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत याकडं राज्याचं गृह खातं आणि राज्य सरकारने गांभीर्याने पाहावं. त्यांना सरकारच्या राज्यातल्या कायदा व सुव्यवस्था टिकवण्यात वेळ मिळत नाही, बाकीचे उद्योग त्यांना बरेच आहेत आणि त्यामुळं हा बंद जो आहे तो सरकारला महाराष्ट्राच्या जनतेचा जो